ॐ वक्रतुण्डमहाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
स्वागतम सुस्वागतम. श्री मोरया मित्र मंडळ मुलुंड पूर्व आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्र हो, आपल्या आयुष्यातील आनंदाचा क्षण म्हणजे लग्न. लग्न सोहळा म्हणजे दोन परिवारांचं मनोमिलन आणि त्यानंतर वर्षभरातच ऐकावयास मिळणारी आनंदाची बातमी म्हणजेच दुधात साखरच.
ग कोणीतरी ग पारुताई, ग कोणीतरी येणार येणार ग, ग कोणीतरी येणार.
तान्ह्या बाळाच्या स्वागताची तयारी डॉक्टरांच्या अपॉइंटमेंटने सुरू होते. दर महिन्याला होणाऱ्या टेस्ट, आहाराची काळजी, औषध, तज्ज्ञांचा सल्ला यातच 8 महिने निघून जातात. सगळं काही सुरळीत असताना, रिपोर्ट सुद्धा नॉर्मल असताना बाळंतपणाच्या वेळी मात्र अचानक
सिझरिन करावं लागेल
असं सांगितलं जातं. कारणं अनेक, उपाय मात्र एकच, सिझेरियन. प्रत्येक हॉस्पिटलमध्ये सिझेरियनचं पॅकेज ठरलेलं असतं. देशभरातील सर्व प्रमुख शहरांमध्ये हीच परिस्थिती पाहावयास मिळते.
जन्मापूर्वीच बाळाला अजाणतेपणी एका शब्दाची ओळख होते, तो म्हणजे फसवणूक.
ATM machine, automated teller machine, banking क्षेत्रातील तंत्रज्ञानाचा नाविन्यपूर्ण आविष्कार. ATM machine वापरण्यास सुलभ, 24 तास पैशांची उपलब्धता आणि सुरक्षितता इत्यादी कारणांमुळे अल्पावधीतच तिचा वापर मोठ्या प्रमाणात वाढला. आर्थिक गुन्हेगारी कमी झाली. ATM machine आल्यापासून बँकेचे व्यवहार अधिक सोपे आणि जलद झाले आहेत.
जग जसं डिजिटल होतंय तशीच फसवणूक आणि ऑनलाईन फसवणुकीच्या घटनाही वाढतायत. गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक आजकाल वेगवेगळ्या पद्धतीचा वापर करून लोकांना लुटतायत. कार्ड स्कीमिंग, कार्ड ट्रॅपिंग, रोख रकमेचा सापळा, पिन चोरी, रोख रकमेच्या देवाणघेवाणातली फसवणूक, खोटे फ्रंट ATM यामध्ये गुन्हेगार तुम्हाला मदत करण्याच्या बहाण्याने तुमच्या पिनद्वारे सर्व माहिती गोळा करून खात्यातील सगळी रक्कम काढून घेतात.
ATM फसवणूक हा सततचा धोका असतो, परंतु सतर्क राहून आणि सुरक्षा उपायांचे पालन करून आपण फसवणुकींना बळी पडण्यापासून स्वतःचं रक्षण करू शकतो.
नदीच्या किंवा कुठल्याही जलप्रवाहाच्या पात्रात पाण्याचा प्रवाह अडवून त्याचा मोठ्या प्रमाणावर साठा करण्यासाठी बांधण्यात येणारी भिंत म्हणजे धरण. महाराष्ट्रातही अनेक धरणं बांधण्यात आली आहेत. शहरी आणि ग्रामीण भागातील जनतेच्या पिण्याचं पाणी, वीज, सिंचन या गरजा याद्वारे भागवल्या जातात. प्रत्येक गोष्टीचे स्वतःचे फायदे आणि तोटे असतात. त्यातीलच एक मुळशी धरण.
मुळशी धरण हे मुळा नदीवर बांधलेले आहे. पुणे शहरास पाणी आणि मुंबईस वीज पुरवठा करण्याचे काम या धरणातून केले जाते. 1921 साली बांधण्यात आलेल्या या धरणामुळे पाणलोट क्षेत्रातील 40 गावे बाधित झाली. लोकांनी सत्याग्रहाचा मार्ग स्वीकारला. विस्थापित झालेले लोक डोंगर दऱ्यात विसावले, तर काहींनी मुंबई पुणेसारख्या ठिकाणी मिळेल ते काम करून झोपडपट्टीत राहण्याचा मार्ग स्वीकारला. बाधितांना त्यांच्या जमिनीचा एकही तुकडा धरण बांधून 100 वर्ष पूर्ण झाल्यानंतरही मिळालेला नाही. मुळशी धरणातील मूळ जमिनीचा बळीराजा आजच्या घडीला दुसऱ्याच्या मालकीच्या शेतात राबून आपला उदरनिर्वाह करीत आहे.
शासनाने भूमिपुत्रांची केलेली ही फसवणूकच नव्हे का? असे असंख्य भूधारक आजही महाराष्ट्रात न्यायाच्या प्रतीक्षेत बसलेत. त्यांचं काय?
बँक ही कायदेशीर वित्तीय संस्था आहे. लोक त्यांची बचत विश्वासाने सुरक्षिततेच्या कारणास्तव बँकेमध्ये ठेवतात आणि आवश्यकतेनुसार ठेवींमधून पैसे काढतात. बँका आर्थिक सेवा देताना लोकांना वाहन, व्यवसाय आणि वैयक्तिक कर्ज प्रदान करून त्यावर व्याज मिळवून पैसे कमवतात.
बँकांचे निरनिराळे प्रकार असले तरी आपल्या देशात भारतीय रिझर्व्ह बँक या बँकांवर नियंत्रण ठेवत असते. तरी सुद्धा काही सहकारी किंवा खाजगी बँकांकडून ग्राहकांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक करण्यात येते. अचानकपणे पुढील 15 दिवसात बँक बंद होणार असे फलक बँकेवर झळकतात. समाज माध्यमांवर वाऱ्यासारखी बातमी पसरली जाते. बँकेसमोरील निदर्शनं, लोकांचा संताप, मीडिया, पोलीस कारवाई यानंतर बँकेचा घोटाळा जनतेसमोर येतो.
नियमबाह्य पद्धतीने बँकेच्या संचालक आणि अधिकारी वर्गांकडून नामांकित व्यावसायिक ग्रुपला 400 कोटीहून अधिकचे कर्ज देण्यात येते. वन टाइम सेटलमेंट या नावाखाली मोठी रक्कम माफ करण्यात येते. आर्थिक गुन्हे शाखेकडून सदर घोटाळा जनतेसमोर आल्यानंतर बँकेचे पितळ उघडे पडते.
अहो, फसवणूक झालेल्या सामान्य लोकांचं काय? हा प्रश्न मात्र अनुत्तरित राहतो.
मुंबई म्हणजे टुमदार इमारतींचं शहर. मुंबई आणि इतर उपनगरात आपलं स्वतःचं छोटेखानी घर असावं हे प्रत्येकाचं स्वप्न. सामान्य मुंबईकर जागेच्या वाढलेल्या किमतींमुळे मुंबईबाहेर फेकला गेलाय.
काही लाखातच 2 BHK 1 BHK flat, सर्व सुविधा उपलब्ध, स्टेशन पासून 10 मिनिटाच्या अंतरांवर.
अशा फसव्या जाहिरातींना बळी पडून सामान्य लोक त्या ठिकाणी बुकिंग करतात. वर्षभरात घरांचा ताबा मिळतो. लाईट, पाणी, पार्किंगसाठी जागा या सर्व सुविधा उपलब्ध असतात.
मात्र वर्ष पूर्ण होत नाही तोच पालिकेची नोटीस येते की इमारत बेकायदेशीर आहे. लोकांनी न्यायालयात धाव घेतल्यानंतर देखील न्यायालय पुराव्याअभावी तेच आदेश कायम ठेवते.
अशा प्रसंगी त्या रहिवाशांनी दाद मागायची कोणाकडे? सामान्य जनतेला फसवणारा बिल्डर, कागदपत्रांची फेरफार करणारे पालिका अधिकारी, वीज आणि पाणी जोडणारे अधिकारी यांना शासन कोण करणार?
लालपरी म्हणजेच आपली ST महाराष्ट्रातील खेड्यापाड्यातील लोकांची जीवनवाहिनीच आहे.
गाडी क्रमांक 4042, गाडी क्रमांक 4042, Nashik Malegaon Dhule Parola Erandol superfast bus फलाट क्रमांक 4 वर उभी आहे.
गेली अनेक वर्ष ST कामगार हे नादुरुस्त बसेस, अपुरी कामगार संख्या, अत्यल्प पगार इत्यादी समस्यांना तोंड देत आपली सेवा जनसामान्यांना देत होते.
आपल्या मागण्या पूर्ण करण्याकरता 28 ऑक्टोबर 2021 रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील ST कामगारांनी राज्यव्यापी संप केला. पगारवाढ, महागाई भत्ता वाढवणे, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे शासनात विलिनीकरण करणे हे प्रमुख मुद्दे होते.
6 महिन्यांपेक्षा अधिक काळ हा संप चालला. अखेर कामगारांनी आपल्या परिवारासह आझाद मैदान गाठलं. ऐन दिवाळीत ST सेवा पूर्णपणे ठप्प झाली. प्रवाशांचे अतोनात हाल झाले. शासनाने नाईलाजास्तव पगारवाढ आणि महागाई भत्त्यात वाढ केली, मात्र विलिनीकरणाचा मुद्दा कोर्टाच्या स्वाधीन केला.
कामगार संघटनांनी संप मागे घेतला, मात्र कोर्टाने संप बेकायदेशीर ठरवत कामगारांचे निलंबन आणि कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. शेवटी विलिनीकरणाचा प्रश्न आजपर्यंत मार्गी लागलेला नाही. ही फसवणूक नव्हे तर काय?
काय पाहिजे?
काका, मला चॉकलेट आणि बिस्किट द्या.
नाही काय 20 रुपये दे. हे घे चॉकलेट बिस्किट. नीट पकड, नीट पकड रे. अरे ही नोट तर खोटी आहे, खेळण्याची आहे. ए ए ए थांब ए.
<laughs> हा प्रसंग म्हणजे बाळाचे पाय पाळण्यात दिसण्यासारखेच होय. नेहमी पैशांची देवाणघेवाण करणाऱ्या हातांनाही त्या लहान मुलाने फसवले. लहानपणी गंमत म्हणून फसवणारे हात मोठेपणी सायबर गुन्हेगार होऊन समाजात वावरतात.
फसवणूक करणे गुन्हा आहे हे बाळकडू प्रत्येकाने आपल्या मुलाला पाजावयास हवे.
वैयक्तिक फायद्यासाठी खोटी माहिती देऊन दुसऱ्याचे आर्थिक किंवा इतर प्रकारचे नुकसान करणे म्हणजेच फसवणूक.
वर्तमान युगात कमी वेळात अधिक पैसे कमवण्याच्या हेतूने डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून आर्थिक फसवणूक करणाऱ्या सायबर गुन्हेगारांचे प्रमाण वाढले आहे. RBI वेळोवेळी जनतेला विविध संदेश प्रसारित करून जागृत करत आहे. ऑनलाईन फसवणुकीस आळा घालणे ही काळाची गरज आहे. नागरिकांनी आपली सुरक्षितता आपल्याच हाती ह्याच अनुषंगाने सर्व व्यवहार करावेत हेच सुतोवाच.
हे गणराया, तू बुद्धीची देवता आहेस. जी तरुण मंडळी आपल्या बुद्धीचा वापर तंत्रज्ञानाद्वारे लोकांना फसवण्याकरता करतात त्यांना सद्बुद्धी दे.
जेणेकरून ते त्यांच्या बुद्धिचातुर्याचा उपयोग स्वतःचे उच्च शिक्षण, आपला समाज आणि देशाच्या उन्नतीकरता करतील, हीच तुझ्या चरणी विनम्र प्रार्थना.
तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता.